नांदगाव ते मालेगाव प्रवास बस चालकांचा मनमानीचा कारभार, प्रवासी वर्ग त्रस्त. नाशिक जिल्ह्यातील नांदगाव ते मालेगाव प्रवास बस चालकांच्या मनमानी कारभारामुळे प्रवाशांचे अतिशय मोठ्या प्रमाणात हाल होत आहेत. एसटी बस चालकांची मनमानी दादागिरी अगोदरपासूनच सुरू आहे. नेहमीच त्यांचे काही ना काही प्रकरणे समोर येत असतात. एसटी बसचे शासनाने महिलांसाठी अर्धे भाडे केल्यानंतर कंडक्टरने प्रत्येक महिलांना डोके लावण्याचे व्हिडिओ या अगोदर व्हायरल झाले आहेत. ते कोणापासून लपलेले नाहीत. त्यांना राज्याचे मुख्यमंत्री यांचा नियम मान्य नव्हता, असेच ते महिला प्रवासी सोबत वागत होते. याबाबत सविस्तर वृत्त असे. बुधवार दिनांक 20 एप्रिल 2025 रोजी नांदगाव डेपोच्या तीन बसेस मालेगाव एसटी बस स्टॉपवर येऊन उभ्या होत्या. तीनही गाड्यांचे ड्रायव्हर आणि कंडक्टर तांत्रिक अडचणी दाखवून एसटी बसेस हलविण्यास तयार नव्हते. नेहमीचा प्रश्न आहे, तू पहिले जा, आम्ही नंतर येतो. या वादात प्रवाशांना तासन तास बस स्टँडवर गाड्यांची वाट पाहत बसावे लागते आणि शेवटी कोणती बस आधी निघते याची प्रतीक्षा करत विनाकारण वेळ वाया घालवावा लागतो. तरी निरीक्षक यांनी तिने एसटी बसचे चालक कुऱ्हाडे, मोमीन खाडे, वाहक विशाल बोडके, कुकडे, YB Patait यांचा वरिष्ठांकडे अहवाल त्वरित सादर करण्याची मागणी प्रवासी वर्गाकडून होत असून एसटी महामंडळाच्या आगाराच्या डेपोने प्रवाशांची होणारी गैरसोय दूर करावी अशी मागणी होते. तसेच संभाजीनगर नाशिक ग्रुपच्या ठराविक चालक वाहक यांच्या वारंवार तक्रारी येत आहेत. वारंवार सूचना देऊन व समजावून सांगून देखील सदर कर्मचारी यांच्या वर्तणुकीत बदल होत नाही. त्यामुळे राज्य परिवहन महामंडळ व नांदगाव आग्रहाची प्रतिमा खराब होत आहे. सदर कर्मचाऱ्यांच्या परत तक्रारी आल्या व दोषी असल्यास ग्रुप बदलण्यात येईल याची नोंद घेणे असा मेसेज ग्रुपवर टाकण्याचे समजते. LOKSHAHI HAKK NEWS चॅनेलसाठी मुक्ताराम बागुल, नांदगाव.